असणारे महात्मा गांधी, महात्मा गांधी सारखे अनेक आहुते, अनेक क्रांतिकारी आपल्या प्राणाचा बलिदान दिला, पण आपला देश हा स्वातंत्र्य करून दिला. हेच आपण ऐकतो आणि ह्यातून देखील ह्या प्रेरणा देत जातो. आपण पाठीमागच्याची कीर्ती ऐकतो, आपल्या देशात पहिलं काय होतं, आता काय आहे आणि पुढं काय करावं, ही सुरुवातीपासून लहान मुलाला शिकवलं जातं. आणि हे गुरुजनी वर्ग जे असतात आहेत यांच्यातूनच हे देशासाठी सेवा करणारी, क्रांती करणारी, देशात चांगले कार्य करणारे स्टुडंट, विद्यार्थी जे पण काय आहे ते बनत जातात. त्यामुळे शिक्षकाचं जे ध्येय आहे हे सर्वात महान आहे. जेवढं बॉर्डरवरती सैनिक आपल्या देशासाठी डोळ्यात तेल घालून ड्युटी करत असतात, तेल घालणे म्हणजे तेलाचा प्रकार नव्हे, पण असं ठिकाण असतं, बारा फूट बर्फ असतं, पोस्टावरती छत नसतो, पाऊस येत असतो, घरातून मेसेज आलेला असतो, वडिलांची तब्येत ठीक नाही, आईला चालता येत नाही, त्यावेळी देखील सैनिक स्वतःच्या वडिलाचं कार्य बाजूला ठेवून देशासाठी डोळ्यात नजर लावून दुश्मनाच्या वरती गोळीचा प्रहार करून आपली देशसेवा करतो आणि देशाला स्वतंत्र टिकवण्याचं हे महत्व ही देशाला समजवून देतो. तसाच एक सैनिक तयार होतो, तसंच शिक्षकाने एक मुलाला तयार करायचं आणि करतात, केलेत. मग मुलांचे गाणे ऐकून किंवा इथले जे हे इंडिपेंडंट डेचे हावभाव बघून असं वाटलं खरंच आई वडील हे जन्म देतात, चालते फिरते दैवत असतात, मानलं पाहिजे. पण शिक्षक हे गुरु, ज्याच्याशिवाय जन्मात म्हणतात गुरु शिवाय ज्ञान नाही, गुरु शिवाय जन्म नव्हे. म्हणून मला या आज आनंद झाला आणि या शाळेचे नंबर वन शाळेचे मुख्याध्यापक संभाजी कोडक सर, मला थोडीशी ओळख झाली. हे सावंत सर जवळचे नाव विचारलं, नाईक सर म्हणून कोण आहे, नदाफ सर जी, यांचे यांचंच नाव म्हणजे माहीत विचारलं म्हणून, पण बाकी जे शिक्षक आहेत सगळे यांचं किती महत्व आहे यापूर्वी दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी जेवढं म्हणजे स्टँडर्ड दिसत होतं त्यापेक्षा कितीतरी पटीने आप आहे. प्रत्येकाला वाटतं आपला स्टुडंट पुढे जावं, हे करतात. आणि हे जे ज्ञान देण्याचं काम करता करता त्यांनी एक सैनिकांना या ठिकाणी बोलवून सत्कार करायचा एक ही केलाय, ही आम्ही कधी देखील परत करू शकत नाही. आणि ह्याचा एहसान जे आहे, त्यांनी जे आज जे सत्कार केला ही कधी मी विसरू शकत नाही. आणि परत एकदा मी सांगतो, इंडिपेंडेंटचा मतलब देश स्वतंत्र, याच्यावर सर्वांना जास्तीत जास्त माहीत आहे. असंच ह्या शाळेचं पुढं वक्तव्य वाढून जाऊ दे. ह्यात बसलेले जे स्टुडंट आहे ह्यातले मोठमोठे अधिकारी, सैनिक किंवा देशासाठी I S I P S असे बनत जाऊ दे. मी गुरुजी वर्गांना इथल्या मनपूर्वक हात जोडून विनंती करतो की तुम्ही ह्यामध्ये अनेक वाढ करा. अजून ह्यात पुढचे मुलांसाठी जे योग्य असेल ते करत जावा, सहयोग सगळ्याकडून घेत जावा. आणि यानंतर मी आपलं माझे दोन शब्द संपवून या ठिकाणी आपल्या सर्वांचा मी धन्यवाद, आपल्या सर्व चूक भुलीसाठी माफ मागत आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.